श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आता रक्षाबंधन यावर्षी 8 ऑगस्ट आणि 9 ऑगस्ट या दोन्ही दिवशी पौर्णिमा आहे. मग यावर्षीचं रक्षाबंधन आपल्याला साजरं करायचं आहे 9 तारखेला. बाहू बहिणीच्या अतूट प्रेम आणि विश्वासाचे प्रतीक असलेल्या रक्षाबंधन हा पवित्र सण यावर्षी 9 ऑगस्ट 2025 म्हणजेच शनिवारी आलेला आहे. बघा, श्रावण पौर्णिमेला साजरा होणारा सणाला भद्रा काळाचे देखील महत्त्व असते. बघा, कारण भद्रा काळात राखी बांधणे अशुभ मानले जाते. यंदाच्या रक्षाबंधनाला बहिणीने काळजी करण्याची गरज नाही, कारण या दिवशी भद्राकाळ सकाळीच समाप्त होतोय. त्यामुळे दिवसभर राखी बांधण्यासाठी पुरेसा शुभ मुहूर्त आपल्याकडे असणार आहे. आता बघा, राखी बांधण्याचा आपण शुभ मुहूर्त देखील पाहणार आहोत, पण त्यापूर्वी बघा, रक्षाबंधन आहे तर मग आपल्याला माहेरहून अशा महत्त्वाच्या या 4 वस्तू आहेत त्या चुकून देखील आपल्या घरी आणायच्या नाहीत, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये दारिद्र्य येईल आणि समस्यांची जशी आपल्या मागे रांगच लागेल असं बघा. त्यामुळे आपल्या आईकडून, आपल्या भावाकडून आपल्याला चुकून देखील या काही महत्त्वाच्या वस्तू आहेत त्या आणायच्या नाहीत. आपण त्याबद्दल देखील जाणून घेणारच आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. बघा, आता आपण माहेरी गेलो तर आपल्याला भाऊ काहीतरी राखी बांधल्यानंतर गिफ्ट देतोच, आई काहीतरी वस्तू देतेच. मग त्यात बघा महत्त्वाच्या अशा वस्तू आहेत की जेणेकरून बघा आपल्या मागं दारिद्र्य येईल, आपल्या सासरच्या लोकांमध्ये आपल्यामध्ये कुठेतरी मतभेद निर्माण होतील, आपला सुखी संसाराला कुणाची तरी नजर लागल्यासारखं होईल, आपल्या नवरा बायकोचं नात्यामध्ये दुरावा येईल. त्यामुळे आपल्याला या जी वस्तू आहेत त्या माहेराहून अजिबात आणायच्या नाहीत. आता राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त बघूयात आपण. बघा, यावर्षी एक दिवस आधी म्हणजेच 8 ऑगस्ट रोजी 2:12 सुरू होणार आहे पौर्णिमा आणि 9 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजता समाप्त होईल. त्यामुळे रक्षाबंधनाचा मुख्य दिवस 9 ऑगस्टच आहे, कारण की उदय तिथीनुसार आपल्याला रक्षाबंधन शनिवारीच साजरं करायचं आहे. आता राखी बांधण्यासाठी दुपारी 1:24 वाजेपर्यंतचा वेळ असणार आहे. यानंतर प्रतिपदा तिथी सुरू होईल, ज्यात राखी बांधणे शुभ मानले जात नाही. तर बघा, आपण शनिवारी सकाळपासून तर दुपारी 1:30 वाजेपर्यंत कोणत्याही वेळेमध्ये राखी बांधू शकतो. भद्राकाळ अजिबातच नाही आहे समजा शनिवारी सकाळपासून. तर बघा, राखी बांधण्याचा आपण शुभ वेळ तर जाणून घेतलेलाच आहे, पण राखी बांधल्यानंतर बघा आपल्या भावाकडून आपल्याला चुकूनही असं बघा, आता साडी जर दिली तर भावाला सांगायचे त्याच्यामध्ये जर थोडाही पांढरा कलर असेल तर चुकूनही ती साडी माहेरून आपल्या सासरी घेऊन यायची नाही, ते देखील अशुभ मानलं जातं. तसेच बघा, आता काही गोष्टी जर आवडल्या, समजा भावाने अगोदरच आणून ठेवलेलं असेल तर टोकदार वस्तू देखील आपल्याला चुकून देखील आपल्या माहेराहून सासरी घेऊन यायचं नाही. त्यानंतर बघा, आता आईनं लोणचं केलेलं असेल तर आपण तो सहजच आवडला तर म्हणतो मला थोडा दे गं, पण लोणचं देखील घेऊन यायचा नाही, जेणेकरून आपल्या सासरमधली आपल्या कुटुंबामध्ये मतभेद निर्माण होतील. आपलं नातं कुठंतरी एवढं छान जिव्हाळ्याचं प्रेमाचं चालू असल्याला, आपला संसार सुखाचा चालू असल्याला त्याला नक्कीच कुणाची तरी नजर लागेल आणि दारिद्र्य मागं लागेल आपल्या. म्हणून बघा, लोणचं देखील आपल्या माहेराहून कधीच आपल्याला सासरी घेऊन यायचा नाही. आणि त्यानंतरची महत्त्वाची वस्तू म्हणजे झाडू. झाडू ही लक्ष्मी असते आणि त्यामुळे आपल्याला माहेराहून आपल्या सासरी देखील झाडू कधीच आणायचा नाही. तर अशा प्रकारे बघा, अतिशय महत्त्वाच्या अशा ह्या वस्तू आहेत की आपण रक्षाबंधनला गेल्यावर आपल्याला त्या सासरी घेऊन यायच्या नाहीत. तर त्याबद्दल आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेलं आहेच. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.